तुम्ही काय काय पेटवणार आहे? आता पाहून घ्या तुम्ही काय काय पेटवणार आहे. आशाई पेटलेली चिंगारी आहे, आशाई पेटलेली चिंगारी आहे. आता पाहून घ्या तुम्ही काय काय पेटवणार आहे. आता पाहून घ्या तुम्ही काय काय पेटवणार आहे. गेल्या 3 महिन्याआधी संप केला, गेल्या 3 महिन्याआधी संप केला. आरोग्य मंत्र्याने मागण्या मान्य केल्या, आरोग्य मंत्र्याने मागण्या मान्य केल्या. त्या मागण्याचा GR काढला नाही, अरे त्या मागण्यांचा GR काढला नाही. आता पाहून घ्या तुम्ही काय काय पेटवणार हाय. आता पाहून घ्या तुम्ही काय काय पेटवणार हाय. आशाई पेटलेली चिंगारी हाय, आशाई पेटलेली चिंगारी हाय. आता पाहून घ्या तुम्ही काय काय पेटवणार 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 हाय. आशा माझी लय लय बोळी, आशा माझी लय लय बोळी. शासनावरती विश्वास करी, शासनावरती विश्वास करी. आशा माझी लय लय भोळी, आशा माझी लय लय भोळी. शासनावरती विश्वास करी, शासनावरती विश्वास करी. ए शासन लबाड वृत्तीच हाय, हे शासन लबाड वृत्तीच हाय. आता पाहून घ्या तुम्ही काय काय पेटवणार हाय. आता पाहून घ्या तुम्ही काय काय पेटवणार हाय. आशा ही पेटलेली चिंगारी हाय, आशा ही पेटलेली चिंगारी हाय. आता पाहून घ्या तुम्ही काय काय पेटवणार हाय. आता पाहून घ्या तुम्ही काय काय पेटवणार हाय. मागण्या आमच्या शासनादारी, मागण्या आमच्या शासनादारी.
GR कबूल केलेला पैसा टाका पदरी, कबूल केलेला पैसा टाका पदरी. मागण्या आमच्या शासनादारी, मागण्या आमच्या शासनादारी. कबूल केलेला पैसा टाका पदरी, कबूल केलेला पैसा टाका पदरी. जोपर्यंत GR काढणार नाही, जोपर्यंत GR काढणार नाही, तोपर्यंत संप सुरूच राहणार आहे. तोपर्यंत संप सुरूच राहणार आहे. आशा ही पेटलेली चिंगारी आहे, अरे आशा ही पेटलेली चिंगारी आहे. आता पाहून घ्या तुम्ही काय काय पेटवणार आहात, आता पाहून घ्या तुम्ही काय काय पेटवणार आहात, आता पाहून घ्या तुम्ही काय काय पेटवणार आहात. हम सब, हम सब, GR आमच्या हातावर, GR आमच्या हातावर, GR आमच्या हातावर, अरे GR आमच्या हातावर. आम्ही मागतो हक्काचा, अरे आम्ही मागतो हक्काचा. आवाज दो, अरे आवाज दो. अरे शिंदे सरकार, जिथे कुठे असेल तुम्ही तिथे ऐका, आमचा मेसेज पोहोचवा. आमचा जर GR काढला नाही तर आम्ही सगळ्या आशा मंत्रालयात घुसल्याशिवाय राहणार नाही, एवढी आम्ही ग्वाही देतो आशाच्या यानं. आणि जोपर्यंत GR काढणार नाही तोपर्यंत आम्ही आझाद मैदान सोडणार नाही. ऐका माझ्या बहिणींनो, आपण शेकडो किलोमीटर चालून या शासनाच्या दारी आलो. केवळ आपल्या सरकार आपलं मायबाप आहे किंवा आपला भाऊ मानतो आपण, पण हे शासन आपल्याला बहीण मानत नाही. त्यांची.